यांना विनम्र अभिवादन करून आज या भमरे चौकामध्ये जे हुतात्मा झाले होते बॉम्बस्फोटमध्ये, असे या चौकामध्ये, ऐतिहासिक चौकामध्ये आम्ही या ठिकाणी दरवर्षी झेंडावंदन करतो. अशा चौकामध्ये या ठिकाणी उभे राहून या सर्व माझ्या उपस्थित बीडीडी चाळीच्या वासियांना विनम्र अभिवादन करतो. येणाऱ्या 15 तारखेला तुम्ही मला एक दिवस द्या, मी माझे तुमचं संपूर्ण जीवन तुम्हाला देईन.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ.
माझ्या बाबतीत मला थोडं सांगायचं होतं. मी बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई अग्निशमन दल म्हणजे फायर ब्रिगेड या ठिकाणी 30 वर्ष सेवा केली. 30 वर्ष सेवा करून राजकारणात काम केलं. समोरच्यांनी माझ्यावर RTI टाकण्याचे पण प्रयत्न केले. सर्वांना माहिती आहे समोरचा कोण येतो. RTI खोर, मी तोंडावर बोलतो, त्याच्या पण तोंडावर बोलतो, तो RTI खोर आहेत आणि इकडचे असणारे बाजार लोकांकडचे पण हप्ते घेतो. मी तुम्हाला वचन देतो, ज्यावेळी मी या ठिकाणी तुमचा प्रतिनिधी म्हणून येईल, या ठिकाणी हॉकर झोन चालू करून देईल आणि अशा लोकांचे हप्ते बंद करून टाकेल. या हप्त्यावर ते लोक आपापले दुकानं चालवतात, त्याप्रमाणे PWD मधून हप्ते घेतात, कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे घेतात आणि हे पत्रे लावलेत ना, उलट सुलट लॉटऱ्या केलेत, हे सगळं स्वतःला काम मिळावं म्हणून केलेलं आहे या लोकांनी. या लोकांचे पोट भरण्याचे काम तुमच्या जीवावर हे लोक पोट भरतात आहेत. यांचं एक 3 आमदार, 4 नगरसेवक आणि 4 महापौर. अरे आपला इकडे या ठिकाणी नगरसेवक निवडून आला, 100% याकडचा महापौर होणार आहे असं मला खात्री दिलेली आहे पक्षाने. या ठिकाणी जर आपला नगरसेवक आला तर महापौर करायची तयारी ठेवून दाखवलेली आहे त्यांनी. येणाऱ्या काळामध्ये अशा लोकांना त्यांची जागा दाखवायची वेळ आलेली आहे. आणि यांना सकाळीच या ठिकाणी शॉर्ट सर्किटचा कॉल झाला. मला एक फोन आला, मी तोपर्यंत झोपलो होतो. मी उठलो काल रात्री 3 वाजता झोपलो होतो. त्या ठिकाणी या मावशीने मला कॉल केला. त्यांच्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये 69 मध्ये कॉल झाला होता, शॉर्ट सर्किट होऊन मीटर बॉक्स जळाला होता. त्या ठिकाणी मी पोहोचलो आणि फायर ब्रिगेडचं दल भायखळा, वरळी आणि त्या ठिकाणचं दल आलेलं होतं. त्या ठिकाणी ताबडतोब यंत्रणा आली, काम झालं, PST आली. त्यानंतर समोरचे उमेदवार आले. अरे काय फायर ब्रिगेड झोपलेले असतात, काय करतात, अरे काय समजतं का, काय बोलतो कोणाला, जे रात्रंदिवस सेवा करतात त्यांना झोपलेले असा बोलतो हा. जे 26/11 मध्ये ज्या लोकांनी जीव दिला, ज्या लोकांनी मुंबईमध्ये पाणी तुंबलं, ज्या लोक एखादा छोटासा कॉल झाला की 3 मिनिटात आपली सेवा करण्यासाठी निस्वार्थी लोक येतात. मी त्या दलामध्ये काम करतो.
मी जास्त वरळीत काम करू शकलो नाही, तर मी पुऱ्या देशात आणि संपूर्ण महाराष्ट्रात काम केलेलं आहे. मी टास्क फोर्स मध्ये काम करतो. टास्क फोर्स म्हणजे संपूर्ण देशामध्ये अप्राप्य काही कोणती घटना घडली, इथून बृहन्मुंबई महानगरपालिकेची एक टीम असते, ती तिकडे जाते. FRT मध्ये फ्लड अँड रेस्क्यू टीम, ती टीम ज्या ठिकाणी पाणी तुंबलेलं असेल, पावसाचं पाणी तुंबलेलं असेल, पूर आला असेल, अशा ठिकाणी आमची टीम त्या ठिकाणी पाठवली जाते. साधा पक्षी अडकला असेल, कोणता प्राणी अडकला असेल तरी फायर ब्रिगेड तिकडे जाते. आणि हा नालायक माणूस त्यांना म्हणतो झोपा काढतात, ते झोपा काढून नोकऱ्या करतात, लाज वाटली पाहिजे. हे फायर ब्रिगेडला त्या लोकांनी असे अपमानास्पद बोलणं वगैरे, हे हप्तेखोर लोक यांना यांच्यापासून मुक्तता पाहिजे आहे. सर्वांना मी विनंती करतो, माझ्याबरोबर जेवढे आता ज्या ठिकाणी प्रचाराला जेवढे आपले संख्याने महिला, पुरुष आणि मित्रमंडळी होते, मला एक दिवस द्या, मी तुम्हाला कायमचे 5 वर्ष संधी देईल तुम्हाला. एकाच जागेवर 25 वर्ष चिटकून का राहिलेले आहेत? का ना दुसऱ्याला संधी देत, का ना पद्मशालीला संधी देत? पद्मशाली समाजावर राजकारण करतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्यावर राजकारण करतात, सांगतात की काय नाही यांना तुकडे टाकले की आमच्या मागं फिरतात हे, का नाही त्यांना संधी देत? भारतीय जनता पार्टी महायुती सर्वांना संधी देते, सर्वांना प्रमुख पदावर घेते. येणाऱ्या सर्व पद्मशाली असो, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संपूर्ण समाज, मी सुद्धा मागासवर्गीय आहे, मी बहुजन समाजाचा आहे, मी मागासवर्गीय बहुजन समाज अग्निशमन कर्मचारी म्हणून काम करतो, हिंदुस्थान मजदूर संघामध्ये काम करतो. हे लोक कॉन्ट्रॅक्ट आणायचं काम या लोकांनी केलेले महानगरपालिकेमध्ये. आता मला पूर्ण संधी आहे. मी त्यावेळी महानगरपालिकेमध्ये नोकरी करत असल्यामुळे मी बोलू शकत नव्हतो, पण आता मी यांची चड्डी फाडून टाकणार. या लोकांनी घनकचरा व्यवस्थापनमध्ये कॉन्ट्रॅक्ट आणलं होतं. माझ्याकडे ऑन पेपर आहे, माझ्याकडे कधी पण या मी पेपर दाखवू शकतो. युनियनच्या माध्यमातून त्यांनी कॉन्ट्रॅक्ट थांबवला आणि कॉन्ट्रॅक्टरला बोलून घेतलं, अनिल परब यांनी बोलून घेतलं, मी नाव घेऊन सांगतो, बिंदास सांगा कुठे पण. आणि त्या पेपरवर त्यांनी सह्या करायला लावल्या युनियनला सह्या करायला लावल्या आणि परत त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट केला. बिचारे बेरोजगार करून टाकले पोरं या लोकांनी. कॉन्ट्रॅक्ट पण यांचाच, सगळ्याच यांचाच, PWDचं यांचाच, या बिल्डिंग मध्ये पण सगळे कॉन्ट्रॅक्ट यांचेच लोक आहे, सगळे माथाडी कामगार, सगळ्याचे पैसे खायचे काम या लोकांनी केलेले आहे. मी यांना आता सोडणार नाही. येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय देणार, बीटीडी चाळीच्या सगळ्या माणसाला न्याय देणार. त्या ठिकाणी काही चुकत असेल तर त्या तिकडे उभं राहणार. आपल्या बेरोजगारीचा प्रश्न या ठिकाणी महिंद्रा आहे, पेनिन्सुला आहे, साधना मिल आहे, अनेक कंपन्या आलेल्या आहेत. का नाही आपल्या इकडच्या पोरांना नोकऱ्या लागत? नोकऱ्या का नाही लागत आपल्याला? अरे यांना पैसे पाहिजे म्हणून तुम्हाला नोकऱ्या मिळत नाही.
राजेश कांगणे आगे बढ़ो.
हे माझी मागणी आहे. मी जर या ठिकाणी प्रतिनिधित्व येणारच आहे, 200% निवडून येणार आहे मी. आणि आपल्या लोकांना, या ठिकाणच्या लोकांना 30% या ठिकाणी नोकऱ्या यांच्या कंपन्या बंद करायला लावेल मी या ठिकाणी. आणि हे मैदान, हे खेळायचे मैदान या लोकांनी घालवले आहेत. हे सगळे मैदान आहे तसे राहिले पाहिजे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंडळ मैदान राहिलं पाहिजे. वीर नेताजी आपल्या सुभाषचंद्र बोस मैदान राहिलं पाहिजे. नेताजी सुभाषचंद्र मैदानामध्ये आपण पुतळा पण बसवणार आम्ही आहोत. बाबासाहेब आंबेडकरांचे भव्य लायब्ररी पण पास करणार आहोत. या ठिकाणी अनेक कामं करायची इच्छा आहे, पण मला तुम्ही संधी द्या. मी तुमच्या संधीचं सोनं करून दाखवेल, चकाचक वरळी करून दाखवेल. आणि याला मी महानगरपालिकेमध्ये जसं अग्निशमक दलामध्ये नोकरी केली, महानगरपालिकेमध्ये मी जशी 24 तास नोकरी केली, त्याप्रमाणे या ठिकाणी माझं 24 तास कार्यालय राहील आणि स्वतःची यंत्रणा लावेल. मी तुम्हाला शब्द नाही, तुमच्या समक्ष तुमच्या साक्षीने सांगतो आणि तुम्हाला वचन देतो आणि मी वचनबद्ध राहणार आहे आणि शेवटपर्यंत तुमच्याबरोबर राहणार आहे. म्हणून मी ईडी चाळ सोडून गेलो नाही. मला महानगरपालिकेचं क्वार्टर्स मिळत होतं, चांगलं क्वार्टर्स मिळत होतं, पण मी गेलो नाही. माझा जिव्हाळा आहे इथे, माझं मंडळ आहे. मी इथं लहानचा मोठा झालो, या मैदानामध्ये मोठा झालो, मी इकडेच लहानचा मोठा झालो, या मंदिरात लहानचा मोठा झालो. बाबासाहेब आंबेडकरांच्या इथे मी तिकडे बुद्धवंदना शिकायला जायचो. त्या ठिकाणी चव्हाण मास्तर मला बिस्किट आणि चहा द्यायचे. मला ते गोष्ट आठवतात. माझे सवंगडी बरेच लोक या ठिकाणी बेरोजगार आहेत. माझ्या बरोबर असणारे मित्र अजून बेरोजगार आहेत. मी सगळ्यांची व्यवस्था करणार आणि 100% करणार व्यवस्था. मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो. या ठिकाणचे सगळे या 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 नगरसेवक लोकांनी, मी स्पष्ट सांगतो, या लोकांनी सगळ्या मुतऱ्या विकल्या. जेवढ्या शौचालय होते विकले, बस स्टॉप फिरवले, उलट सुलट्या लॉटऱ्या करून टाकल्या, लोकांना त्रास दिला. का त्रास दिला? 22 माळ्याच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी 22 माळ्याच्या चांगले टावर दिले, 40 करून घेतले. का केले? याच्या मागे कारण शोधा. पण येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून दिले. काही चुका असतील, सन्माननीय देवेंद्र साहेबांना भेटून आपल्या इकडचा विकास करून घ्यायचे काम ही ठाम मांडले.